shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा हरतालिका व्रत 26 ऑगस्ट म्हणजेच मंगळवारी साजरं केलं जाणार आहे. या दिवशी देवी पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी व पतीला उदंड आयुष्य मिळण्यासाठी हे हरतालिकेचे व्रत कसे करावे, पूजेचा शुभ मुहूर्त कोणता, तसेच हे व्रत केले का जाते, हे व्रत कोणी करावे, उपवास कसा करावा व उपवास कोणता पदार्थ खाऊन करावा, उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडावा व या हरतालिके पूजेच्या वेळेस आपल्याला कोणत्या शुभ रंगाची साडी घालावी आहे व कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या आहेत. तसेच या दिवशी चुकूनही आपल्याला या 2 रंगाच्या साड्या ह्या घालायच्या नाही आहेत व बांगड्यासुद्धा आपल्याला या रंगाच्या घालायच्या नाही आहेत, कोणते नियम पाळायचे, तसेच राहू काळ कधी असणार आहे याबद्दल संपूर्ण आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतात अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी व कुमारिका उत्तम वर मिळण्यासाठी करतात. असे म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्रसन्न करण्यासाठी केली होती आणि म्हणूनच या दिवशी महिला व्रत करतात आणि शिवलिंगासोबत देवी पार्वतीची पूजा करतात. यंदा 26 ऑगस्टला हे व्रत केले जाणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाची तृतीया तिथी ही 25 ऑगस्टला दुपारी 12:34 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1:54 असणार आहे आणि उदय तिथीनुसार 26 ऑगस्टला हे व्रत साजरं केलं जाणार आहे. तर हे व्रत का केलं जातं? पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावे अशी इच्छा होती, त्यासाठी त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. पार्वतीने केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसोबत विवाह केला. हर म्हणजे अपहरण आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेऊन तिथे त्यांनी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले होते, त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते. हरतालिका व्रत हे इतके प्रभावी मानले जाते की हे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी येते आणि कुमारिका मुलींना मनासारखा जोडीदार मिळतो असे म्हटले जाते. हरतालिकेचे व्रत हे केवळ फळ खाऊन केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. दुसऱ्या दिवशी ज्यांच्या घरी गणपती बाप्पांची स्थापना केली जाते म्हणजेच गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठान झाल्यानंतर हरतालिकाचे व्रत हे सोडले जाते. आता ज्यांच्या घरी गणपती बाप्पांचे आगमन होत नाही त्यांनी सकाळी लवकर उठून स्नान करावी, हरतालिकाची उत्तर पूजा करावी व नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर हे व्रत सोडावे. हरतालिका व्रताच्या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठावे, स्वच्छ स्नान करावे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून हळद टाकावी. यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला अनन्य पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे व हरतालिकाची पूजेची मांडणी आपल्याला करून घ्यायची आहे. या दिवशी वाळूचा महादेव बनवला जातो. ही वाळू आवर्जून आपल्याला समुद्राचीच घ्यायची आहे. आता वाळू घेतल्यानंतर आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यामुळे आपल्याला मातीचे दोष हे लागत नाही. आता जर तुमच्याकडे समुद्राची वाळू नसेल तर तुम्ही तुळशी वृंदावनमधली माती घेऊन ती त्यापासून सुद्धा शिवलिंग हे तयार करू शकता. हरतालिका व्रताच्या दिवशी अनेक महिला सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर पूजा करायच्या अगोदर चहा कॉफी घेतात आणि त्यानंतर पूजेची मांडणीही करतात, पण ही अतिशय चुकीची पद्धत आहे. आपल्याला असं चुकूनही करायचं नाही. आपल्याला सर्वप्रथम हरतालिकाची पूजा ही मांडून घ्यायची आणि त्यानंतरच तुम्ही चहा, कॉफी किंवा फळाहार हा घेऊ शकता. माता पार्वतीने हे व्रत जंगलामध्ये केले होते व जंगलामध्ये तेथील झाडाची पानं व फळं खाऊन हे व्रत केलं होतं आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा याच पद्धतीने हे व्रत जे आहे ते करायचं आहे. या व्रतामध्ये केवळ आपल्याला फळाहार हा घ्यायचा आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे तिखट पदार्थ किंवा खारट पदार्थाचं सेवन हे केलं जात नाही, फक्त गोड पदार्थाचं सेवन हे केलं जातं. आता तुम्ही व्रतामध्ये साबुदाणा खात असतील तर तुम्हाला साबुदाण्याची खिचडीही बनवून खाता येणार नाही, तुम्ही साबुदाण्याची खीर बनवून खाऊ शकता.
त्याचबरोबर या व्रतामध्ये चुकूनही आपल्याला वेफर्स, चिप्स वगैरे खायचे नाहीत, कारण त्या पदार्थांमध्ये वेगवेगळे मसाले वापरले जातात. त्याचबरोबर त्या पदार्थामध्ये आवर्जून मीठ हे टाकलं जातं आणि कोणत्याही व्रतामध्ये मिठाचं सेवन हे केलं जात नाही. आता तुम्ही व्रत करणार आहेत आणि त्यामध्ये फळाहार करणार आहे, तर या फळामध्ये चुकूनही आपल्याला फणसाचं सेवन हे करायचं नाही, कारण फणस हा तामसी पदार्थामध्ये येतो. त्याचबरोबर कोणत्याही महादेवांच्या उपवासामध्ये भगर, ज्याला वरी असे सुद्धा म्हटलं जातं, त्याचं सेवन हे केलं जात नाही. आता तुम्ही हरतालिकाचं व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला घरामध्ये चुकूनही कांदा आणि लसूणचं पदार्थ म्हणजे जेवणामध्ये वापरायचा नाही आहे, कारण कांदा आणि लसूण हा तामसी पदार्थामध्ये येतो आणि कोणत्याही उपवासामध्ये कांदा आणि लसूणचं सेवन हे केलं जात नाही. आता हरतालिकेचं व्रत हे कोणी करावं, तर हरतालिकाचं व्रत जे आहे ते प्रत्येकजण करू शकतो. अगदी विवाहित महिला, कुमारिका मुली, त्याचबरोबर विधवा महिलासुद्धा हे व्रत करू शकतात. तुम्ही गर्भवती असतील तरीसुद्धा तुम्ही हे व्रत जे आहे ते करू शकतात. असे कोणत्याही पुराणामध्ये लिहिलेलं नाही आहे की हे व्रत जे आहे हिने करावं नाही किंवा तिने करावं नाही. आता जर काही कारणास्तव तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही पूजा करू शकत नाही, पण तुम्ही व्रत हे आवर्जून करू शकता. ज्या गर्भवती महिला असतील त्यांनी पूजा केली तरीही काही हरकत नाही, व्रतसुद्धा करू शकतात. फक्त त्यांनी ओटीही देवीची किंवा कोणाचीही भरायची नाही, कारण देवीने पहिलाच त्यांची ओटीही भरलेली असते. तसेच विधवा महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या घराच्या प्रगतीकरता हे व्रत करू शकता. त्याचबरोबर पूजा देखील करू शकतात. आता जाणून घेऊया की त्या कोणत्या दोन रंगाच्या साड्या आहेत ज्या चुकूनही आपल्याला हरतालिकेच्या पूजेच्या दिवशी घालायच्या नाही. त्यामध्ये सगळ्यात पहिला रंग म्हणजे काळा. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार कोणत्याही शुभ कार्यामध्ये काळ्या रंगाचा चे वापर हे केले जात नाही, म्हणजे आपण काळ्या रंगाचे कोणतेही वस्त्र परिधान करून पूजाही करू नये. म्हणून आपल्याला चुकूनही काळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत, काळ्या रंगाची टिकलीसुद्धा लावायची नाही किंवा काळ्या रंगाची आपल्याला साडीसुद्धा परिधान करायची नाहीये. त्याचबरोबर आपल्याला पांढऱ्या रंगाची साडीसुद्धा चुकूनही हरतालिकेच्या पूजेमध्ये घालायची नाहीये. पांढरा रंग हा महादेवांना अतिशय प्रिय आहे. आपण आवर्जून श्रावणातील सोमवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून महादेवांची पूजाही करत असतो, पण हरतालिकेच्या पूजेमध्ये आपल्याला चुकूनही पांढऱ्या रंगाची साडीही घालायची नाही, कारण हे व्रत आपण आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, अखंड सौभाग्य प्राप्त करण्याकरता करत असतो आणि कोणतीही सौभाग्यवती स्त्री जी आहे ते पांढऱ्या रंगाचे वस्त्र या पूजेमध्ये घालू नये.
आता जाणून घेऊया की कोणते शुभ रंग आहेत जे आवर्जून आपण या दिवशी या रंगाच्या साड्या ह्या घालू शकता. त्यामध्ये सगळ्यात पहिला रंग म्हणजे लाल. तुम्ही लाल रंगाची साडी घालू शकता, हिरव्या रंगाची साडी घालू शकतात, पिवळ्या रंगाची साडी घालू शकता, तुम्ही गुलाबी रंगाची साडीही घालू शकता किंवा अगदी तुम्ही केशरी रंगाची साडीही परिधान करू शकतात. फक्त ह्या ज्या रंगाच्या साड्या आहेत ह्या तुम्हाला मासिक धर्म असेल त्या टायमाला तुम्ही घातलेल्या नसाव्या, याची तुम्हाला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. त्याचबरोबर ज्या मुलीची लग्नानंतर पहिलीच हरतालिकेची पूजा असेल तिने नवीन कोरीस साडी जी आहे ती घालायची आहे. हरतालिकेचं व्रत हे अतिशय पवित्र व्रत मानलं जातं, म्हणून या व्रतामध्ये या काही नियमांचं आवर्जून आपल्याला पालन हे करायचं आहे. तसेच हरतालिकेचं व्रत जेव्हा तुम्ही सोडणार आहे तर आवर्जून आपल्याला काकडी खाऊनच हे व्रत जे आहे ते सोडायचं आहे. महादेवांना हे व्रत अतिशय प्रिय आहे, कारण की सर्व व्रतांमध्ये अवघड व्रत म्हणजे हरतालिकेचं व्रत आहे आणि जी पण स्त्री हे व्रत करते साक्षात महादेव तिच्या सौभाग्याचे रक्षण करतात असे म्हटले जाते. त्याचबरोबर आपल्याला हे व्रत करताना काही नियमांचं पालन सुद्धा करायचं आहे. हरतालिकाचं व्रत करण्याच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे, कारण जर आपण गणपती बाप्पांची पूजा केली तर हे व्रत कोणत्याही अडचणीशिवाय पूर्ण होते असे म्हटले जाते. तसेच हरतालिकाचे व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी आवर्जून हरतालिकेची कथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे, तरच आपलं व्रत हे पूर्ण मानलं जातं. या दिवशी माता पार्वतीची आरती व भजन गावावे. हरतालिका व्रत करणाऱ्या स्त्रीने पूजेच्या ठिकाणी अखंड दिवा लावावा व तो दिवा कमीत कमी 24 तास प्रज्वलित राहील याची काळजी घ्यावी. हरतालिका व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये व रात्री जागरण करावे. रात्रभर शिव पार्वतीचे भजन करत जागरण करावे. या दिवशी स्त्रियांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे. उपवासाच्या दिवशी कटकट अपमान करू नये, नाहीतर उपवासाचे फळ मिळत नाही. हा उपवास एकदा धरला तर कधीही सोडू नये. तुम्हाला मासिक धर्म, सुतक, सुयेर असेल तर पूजा करू नका, पण व्रत हे तुम्हाला आवर्जून करायचं आहे. या दिवशी पतीवर चिडू नये, रागवू नये, कारण हा उपवास आपण आपल्या पतीकरता करत आहेत. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार हरतालिकाची पूजा जी आहे ती राहू काळात करू नये. तर हरतालिकेचा पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तो 26 ऑगस्टला सकाळी 6:02 ते सकाळी 8:32 असणार आहे. आणि संध्याकाळी पूजेचा शुभ मुहूर्त हा 5:32 ते संध्याकाळी 6:36 असणार आहे. आणि म्हणूनच सकाळी जो शुभ मुहूर्त आहे त्या शुभ मुहूर्तावर तुम्ही पूजा करू शकतात किंवा अगदी संध्याकाळी जो शुभ मुहूर्त आहे त्या मुहूर्तावर सुद्धा तुम्ही पूजाही करू शकता.
पण राहू काळामध्ये कोणतीही पूजाही केली जात नाही. म्हणूनच आपल्याला हरतालिकेच्या दिवशी सकाळी 10:45 दुपारी 12:19 चुकूनही पूजा करायची नाही आहे, कारण या काळामध्ये राहू काळ असणार आणि त्यामध्ये जर आपण पूजा केली तर पूजेचं आपल्याला कोणतंही शुभफळ हे प्राप्त होत नाही. तसेच पूजा करताना आपल्याला या काही मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. ओम उमाय नमः, ओम पार्वताय नमः, ओम शांतिरूपिणीय नमः, ओम शिवाय नमः, ओम हरे नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम शिवाय नमः, ओम पशुपते नमः, ओम महादेवाय नमः. या मंत्रापैकी कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप हा करू शकता. हे सर्व अतिशय प्रभावी असे मंत्र आहेत. ह्या मंत्रांचे जप केल्यामुळे आपल्यावर महादेवांसोबत माता पार्वतीची भरभरून कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष दूर होऊन आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.